नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात शंकरबन प्रतिष्ठान आणि हिंदू समिती लोणावळा व ग्रामीण परिसराच्या वतीने करण्यात आलेल्या शस्त्र प्रदर्शनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
शंकरबन प्रतिष्ठान व हिंदू समिती लोणावळा ग्रामीण यांच्या वतीने लोणावळ्यातील महिला मंडळ हॉल येथे शिवकालीन शस्त्रे, नाणी व कागदपत्र यांचे प्रदर्शन भरविण्यात आले होते. लोणावळा येथील महिला मंडळ हॉलमध्ये विशेषतः विद्यार्थी, इतिहास प्रेमी व शिवभक्तांकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संतोष मुरलीधर चंदने यांनी जतन केलेल्या शिवकालीन शस्त्र, नाणी व कागदपत्रांचे भव्य प्रदर्शन भरविण्यात आले होते. यावेळी हरभक्तपरायण मुग्धाताई हांडे यांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्याय व नीती या विषयांवर कीर्तन सादर करण्यात आले. प्रदर्शनात दुर्मिळ ऐतिहासिक आणि शस्त्रे, नाणी व ऐतिहासिक कागदपत्रे पाहण्यासाठी इतिहास प्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या शिवकालीन शस्त्रे व वस्तूंचे संग्रह करणारे संतोष मुरलीधर चंदने यांनी उपस्थितांना माहिती दिली. यावेळी बोलताना संतोष चंदने म्हणाले,
एकोणीस फेब्रुवारी शिवजन्मोत्सव सोहळा हा लोणावळ्यात साजरा होत आहे. शंकरबन प्रतिष्ठान आणि हिंदू समिती यांच्या वतीने इथे ऐतिहासिक शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, ऐतिहासिक दस्तावेज आणि शिवकालीन नाणी यांचं प्रदर्शन हे लोणावळा ग्रामस्थांसाठी, लो शिवभक्तांसाठी आणि शालेय विद विशेषतः शालेय विद्यार्थ्यांसाठी इथं आयोजन केलं होतं. आज सकाळपासून शालेय विद्यार्थी आणि आता इथे रहिवासी इथे या प्रदर्शनासाठी येत आहेत. या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण अनेक शस्त्रांचा किंवा नाण्यांचा ऐतिहासिक दस्तावेजांची माहिती देत आहोत. शस्त्रांमधील असलेले समज, गैरसमज, कुठली शस्त्र कोणी वापरली, कुठल्या युद्धामध्ये वापरली याची विशेषतः माहिती दिली जाते. विशेषतः यामध्ये काही शस्त्रे जी मराठ्यांची शस्त्र म्हणून ओळखली जातात त्यामध्ये तोफ, तलवार, बुर्ज, विविध प्रकारचे भाले, अश्वदळातले गजदळातले, पायदळातील असे विविध प्रकारचे भाले. त्यानंतर जे काही नैसर्गिक साधनांपासून जे काही शस्त्र बनवलं गेलं त्यामध्ये विशेषतः काळविटाच्या प्राण्यापासून बनवलेलं माडू नावाचं शस्त्र आहे आणि त्याच पद्धतीने शिरस्त्राण फोडण्यासाठी जगनाल नावाचं शस्त्र आहे. ही शस्त्र बरेचसे लोकांना माहीत नाही आहेत. शूल हे शूल नावाचं शस्त्र आहे, पण त्यामध्ये कसं बदल होत गेला आणि त्यामध्ये त्रिशूल, द्विशूल आणि शूल हे अशा पद्धतीचे जे शूलमधले प्रकार आहेत ते आपण विशेषतः इथं लावले प्रदर्शनात पाहायला मिळतील. जसं आपण भाल्यांमध्ये कुण बघितलं तर भाल्यांमध्ये सुद्धा जे काही प्रकार आहेत त्यामध्ये विशेषतः जे लोकांना जे भाले फक्त भाले माहिती आहेत, पण त्यामध्ये सांग, विटा, भाला आणि बर्ची हे चार प्रकारचे एकाच कुळातली शस्त्र आहेत, त्यांच्याबद्दल लोकांना माहीत नाही. ती एकाच ठिकाणी आपण ती चार शस्त्र प्रदर्शनात लावलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याचा वापर कुठे केला जातो, कुणाच्या हातामधले कुठलं शस्त्र आहे, घोडदळामध्ये कुठलं वापरतात, गस्ता घालताना पहारेकरी कुठला वापरतात, ही शस्त्र विशेषतः पायदळामध्ये कुठला वापरतात, ही शस्त्र या प्रदर्शनात लावण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने महाराजांचं जे समकालीन काही चित्र उपलब्ध आहेत त्या समकालीन चित्रामध्ये जे काही ब्रिटिश लायब्ररीमध्ये असलेलं चित्र जे एका डच चित्रकाराने काढून घेतले, हे चित्र म्हणजे समकालीन चित्र आहे, त्यावर लिहिलेलं आहे डच भाषेमध्ये की मार्ट्री जोस्ट म्हणजे शिवाजी मराठ्यांचा राजा अशा तर लिहिलेलं आहे. असं एक चित्र समकालीन इथं आपण लावलेलं आहोत. अशा या शस्त्रांच्या माध्यमातून आपण ऐतिहासिक शस्त्र आणि या शस्त्रांच्या जोरावर कसा इतिहास लिहिला गेला आणि त्या शस्त्रांचं महत्त्व काय, आज जरी शस्त्र आपल्याला काय उपयोगात नसेल तर यामागची आत्ताला जी प्रेरणा देणारी शस्त्र आहेत ही शस्त्र ही प्रेरणादायी शस्त्र असून आणि विजयाची साधना असल्यामुळे प्रत्येकाची यावर श्रद्धा आहे. ह्या अशा या शस्त्रांचा इथं प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण इथे हे शस्त्रांची माहिती देत आहोत.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.